प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नमस्कार, मी उपजिल्हाधिकारी नांदेड. मित्रांनो, नेमक्याच झालेल्या अतिवृष्टीमध्ये नांदेड शहराचं नैसर्गिक आपत्तीचे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आज दिनांक 31 ऑगस्टपासून महसूल प्रशासन आणि पालिका प्रशासनाच्या संयुक्त पथकं रवाना झालेली आहेत आणि पंचनामे करण्याचे काम हे सुरू झालेले आहे. या पंचनाम्याच्या अनुषंगानं अधिक सूचना देण्यासाठी नांदेडचे तहसीलदार वारकड साहेब आणि महानगरपालिकेचे DMC बेग साहेब इथे उपस्थित आहेत. आपल्याला अधिक सूचना तहसीलदार साहेब आणि बेग साहेब देतील.
नमस्कार, मी संजय वारकड, तहसीलदार नांदेड. 29 तारखेला अतिवृष्टी झाली आणि आपल्या नांदेड शहरामध्ये महानगरपालिका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पाणी शिरून नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये काही धान्याचं नुकसान आहे, संसारोपयोगी साहित्य आहे, त्यामध्ये भांडेकुंडे वगैरे असं. तर त्याच्या सर्वेक्षणासाठी आता SDO साहेबांनी सांगितले, टीम आमची निघालेली आहेत, आज चालू आहे सर्वेक्षण. याच्यामध्ये फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो की याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरी टीम येणारच आहे. आपण त्याचे वेगळे अर्ज देण्याची तहसील कार्यालयामध्ये किंवा कलेक्टर ऑफिसला किंवा महानगरपालिकेत यायची गरज नाही. प्रत्येकाच्या घरी टीम येणार आहे आणि गठ्ठा पद्धतीने कुणीही अर्ज आणून आमच्या टीमकडे द्यायची आवश्यकता नाही. टीम स्वतः येऊन आपली खात्री करणार आणि आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. आणि विशेष म्हणजे विषय या ठिकाणी अजून सांगू इच्छितो, काल SDO साहेबांनी सांगितलेले की त्याला कुठलेही पैसे लागणार नाहीत, अगदी मोफत आहे. हे पंचनामे आमची शासकीय यंत्रणा करणार आहे, त्यामुळे तिथं कोणत्याही प्रकारचे पैसे किंवा आपण कोणत्या आमिषाला बळी पडू नये, ही आपणा सर्वांना विनंती आहे. बेग साहेब.
महानगरपालिकेतर्फे आणि महसूल प्रशासनातर्फे जॉईंटली जे सर्वे चालू आहे ह्याच्यामध्ये कुणीही कुठेही अप्रोच व्हायचं नाही आणि आपल्या घरी हे सगळं टीम्स पोहोचतील. आपल्याला आधार कार्ड आणि आपल्या बँकेचं पासबुक हे आपल्याला सोबत ठेवायचं आहे आणि ते तिथं आपले GPS photos घेतील आणि त्याप्रमाणे सर्वे रीतसर होईल. कोणीही इकडं तिकडं जायची गरज नाही. आणि हे जे सर्वे सुरू आहे, महापालिका आणि महसूल प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येते की आपण सहकार्य करावं आणि हे सर्वे कंप्लीट करण्यामध्ये मदत करावी. धन्यवाद.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.